हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, AnoKhi LiFe तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज जे आपण पाहणार आहोत ते तुम्हाला टॅगनुसार कळलंच असेल. तरी पण जेव्हा मराठी साहित्याचा आपण अभ्यास करतो ना, त्यामध्ये अवघड काय असं जर म्हटलं तर बऱ्याच वेळा स्मृतिस्थळाचा येतो है ना. म्हणजे तुम्ही पेपर टूमधला जरी कवितेचा भाग पाहिला त्याच्यापेक्षा अवघड काय आहे तर बऱ्याच वेळा स्मृतिस्थळ आहे असं म्हटलं जातं. त्याचं काय कारण आहे तर ते तुम्हाला माहीत असू शकतं की एकतर तुम्ही अभ्यास केला नसेल, दुसरी गोष्ट की कुणीतरी सांगितलं असेल, तिसरी गोष्ट की ही भाषाशैलीच तशी दिसते, स्मृतिस्थळमध्ये दिसायलाच तसं आहे की त्याचं करायचं काय. त्याच्यानंतर दरवर्षी तर उतारे येतात, प्रश्न तर येतात, म्हणजे त्याच्यामुळे ते एक प्रकारचं प्रेशर वाढत जातं. म्हणजे कुठल्याच प्रकारची एक सकारात्मक माहिती तुमच्याकडे नाही की ज्याच्यामुळे असं वाटेल की स्मृतिस्थळ सोपं आहे. येस ऑर नो, असंच आहे ना. म्हणजे प्रत्येक गोष्ट स्मृतिस्थळाबद्दल तुमच्या मनामध्ये निगेटिव्हच आहे की हे करायचं कसं, होईल कसं, सगळे ते सांगतात असं आहे तसं आहे. ओके, तर आता हे जे काय तुमच्यातली भीती आहे, प्रेशर आहे, ते जरा बाजूला काढून त्याला कसं सोपं करता येईल किंवा अभ्यास कसा करायचा या गोष्टीचा आपण धांडोळा घेऊया. ते पण सगळे प्रूफ्स आहेत की इथं प्रश्न कसे आलेले आहेत, त्याच्यानुसार तुम्ही कसं कसं करू शकता, ते सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. म्हणजे थोडक्यात काय की स्मृतिस्थळाचा नेमका अभ्यास कसा करायचा, त्याला सोपं कसं बनवायचं आहे, कारण तो दरवर्षी येतो, आणि ते पुस्तक वाचताना काय पद्धत वापरायची या गोष्टीचा आपण थोडासा आज विचार करायचा आहे. ज्यांना हे सगळं काय ऐकायचं असेल ते जरूर ऐका, नाहीतर तुम्ही हा स्किप करू शकता. ठीक आहे, तर सुरुवात करूया. मग सुरुवातीला काय करायचं, कुठलाही अभ्यास करत असताना मग साहित्याचा करा, कुठलाही करा, है ना, जाऊन डायरेक्ट ते पुस्तक वगैरे वाचत बसायचं नाही. विचारलं काय अगोदर, करायचं काय हे जर आपला जर शोधायचं असेल तर विचारलं काय हे बी पाहावं लागेल ना. तसंच मग इथं स्मृतिस्थळामध्ये करायचं काय ह्याच्या अगोदर त्याच्यावर विचारलं काय हे जरूर लक्षात ठेवा. पहा, अभ्यास करण्याची सगळ्यात चांगली पद्धत आहे, है ना. अभ्यासक्रम पहा, विचारलं काय जातं पहा, मग पुढं तुम्ही अभ्यास करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, उलट करायचं जाऊ जाऊ नका. अगोदर अगोदर अभ्यास करतो मग काय विचारलं जातं हे पाहतं, असं बऱ्याच जण करतात. ओके, तर पहिला प्रश्न पहा याच्यामध्ये की कवी सर्व ग्रंथ निका झाला परी निवर्ती जोगे नव्हेची, यांना वीस मार्काला आलेला प्रश्न दोन हजार नऊचा आहे. ठीक आहे, आता हे जे काही तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतात दोन हजार नऊ दहाचे, तुमच्याकडे जर प्रश्नपत्रिका नसेल तर आपलं जे ॲप आहे ना AnoKhi LiFe, AnoKhi LiFe app तुम्हाला माहीत असेल पहा, नसेल तर जरूर तुम्ही आपल्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन AnoKhi LiFe search करा, तुम्हाला ॲप मिळतं. तिथे गेल्यानंतर ते डाउनलोड करून इसेन्शियल मटेरियल म्हणून एक आहे, फ्री मटेरियल आहे, तिथं जाऊन तुम्हाला हे सगळे प्रश्नपत्रिका पाहायला मिळतात. G S one two three four असेल किंवा आपल्या मराठी साहित्य असेल किंवा इतर जे म्हणजे फ्री मटेरियल, फ्रीचा अर्थ कळतो ना तुम्हाला, ती ती गोष्टी आहेत तुझ्यामध्ये. म्हणजे असे जर जुने पेपर नाहीत नसतील तर तुमच्याकडे नसेल तर काही जायची गरज नाही. ओके, तर हा पहिला प्रश्न आहे पहा.
आपण पहिल्या सुरू प्रश्न पाहू आणि मग सगळं संकलित भाग म्हणजे अभ्यास कसा करायचा हे सगळं पाहायचा प्रयत्न करूया. ठीक आहे, हा दोन हजार नऊला आलेला प्रश्न. दुसरा पहा की केसोबास ते कवनिया गावाचे हे नेनेजी एकी वासना पापदंडी रामपुरीचे हे विद्येस व्याख्याते एक दी ते भटोबासी सानिध्ये राहिले. हा वीस मार्काला दोन हजार दहाला आलेला आहे. है ना, फक्त बघा, आपण अर्थ काढत बसायचं नाही सध्या, कारण तो भागच नाही, इथं थोडंसं लेक्चर चाललं आहे. तुम्हाला अभ्यास कसा करायचा हे सांगायचे. ठीक आहे, फक्त ऐका आणि समजून घ्यायचा प्रयत्न करा की करायचे का आपल्याला. ओके, त्याच्यानंतर पंडित आजी लागुनी तुझ गीत गावया अनु अनुज्ञा घ्या गोसावी म्हणितले असे हे भीती विकारू होऊया तरी देमितीय गीत गाता होऊया. ठीक आहे, पंधरा दोन हजार अकरा. आता इथं काही जण इथं परफेक्ट असू शकतात, म्हणजे स्मृतिस्थळ वाचण्यामध्ये माझी जर काही चुका होत असेल तर माफ करावी, है ना, माफी असावी माझी. ओके, त्याच्यानंतर चौथा प्रश्न पहा. एक दिसू धर्मवार्ता समय भटोबासी म्हणतले तोंडी तांबूळ माता फुले ऐसा उपयोगी अनुसरणा निगे आणि ते दिवांची सरे तया नाचरता ना आचरतांची ईश्वरगती गाहा. ठीक आहे, यावरी सामान्य स्त्रीचा दृष्टांतू वाकणे हा. ठीक, तर हा दोन हजार बाराचा. आता हे दोन हजार बारा पस्तोर तर त्यांनी हा पंधरा मार्काचा किंवा वीस मार्काचा प्रश्न विचारला नव्हता. पहिली तर गोष्ट समजली तुम्हाला. आता दुसरं पहा, स्मृतिस्थळ तील वेगवेगळ्या स्मृती कोणकोणत्या गोष्टी सांगत सुचवत आहेत, गोष्टी सांगत सुचवत आहेत. वीस मार्काला दोन हजार बाराला आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणजे स्मृतिस्थळ नेमकं काय सांगत आहे असा एक प्रश्न आला होता. पण लक्षात ठेवा, त्यांनी विचारलं काय जातं, आपण सुरुवातीपासून पाहत आहोत, अभ्यास करण्याची पद्धत तुम्हाला कळते ना, आपण सुरुवातीपासून प्रश्न पाहत आहोत की त्यांनी विचारत काय आहेत. ओके, तर आता तुम्हाला एक प्रश्न कळला की त्या स्मृतिस्थळामध्ये नेमकं काय काय आहे हे सांगा असं म्हटलं म्हणजे तुम्ही एकंदरीत सांगू शकता, है ना. एकदा जर पुस्तक समजलं की नेमकं या स्मृतिस्थळामध्ये काय आहे तर तुम्ही एकंदरीत सांगू शकता. ओके, पुढचा प्रश्न पहा. भटोबासी माग केतुल्या एका काळा अनुवासाचे हरगवी भिक्षा केलिया हे अवघे ऐकुनी म्हणितले सकळा सविपरिस का कवी चतुर मग आपणाही श्लोक श्लोकबंध गद्य केले. दहा मार्काला दोन हजार तेरासाठी. ओके, पुढचा पहा. स्मृतिस्थळाच्या आधारे तत्कालीन परिस्थितीचा परिचय करून देणाऱ्या संदर्भाची चिकित्सात्मक माहिती द्या. काय म्हणतं पहा, तत्कालीन परिस्थितीचा परिचय करून देणाऱ्या है ना संदर्भाची चिकित्सात्मक माहिती द्या. म्हणजे स्मृतिस्थळामध्ये कुठल्या प्रकारचा म्हणजे काय काय परिस्थिती होते तर त्याचा संदर्भ काय काय आलेला आहे. मग इथं काय महत्त्वाचं ठरतं, काही उदाहरणं महत्त्वाचं ठरतं ना, राजकीय उदाहरणं म्हणा किंवा तुम्ही सामाजिक उदाहरणं म्हणू शकता किंवा काही जे यांनी साहित्यिक रचना केल्या त्यासारख्या गोष्टी, म्हणजे त्याच्यामध्येच तुम्हाला तो भाग सापडतो की त्या काळची परिस्थिती कशी होती. ठीक आहे, तर हा भाग आहे. आता हे अभ्यास केल्यावर समजतं, असं नाही हे अवघड आहे, फक्त तुम्हाला ते वे ऑफ थिंकिंग किंवा वे ऑफ स्टडिंग असं तुम्ही म्हणू शकता. पुढचा पाठ आठवा, स्मृतिस्थळाच्या भाषाशैलीचे वैशिष्ट्य सोदाहरण स्पष्ट करा. हे वाङ्मयाच्या दृष्टिकोनातून विचारलं जातं, कुठल्याही पुस्तकाची ही एक थीम असतेच, भाषाशैली. ओके, तर इथं बी त्यांनी विचारले. नववा प्रश्न पहा, तवा रंबाईसे काही नेने कवनेसी कटकट करीत होती ते भटोबासी ऐकले आणि म्हणितले हो रंबाई तू अखंड कटकटी करीतसे तू जाये म्हणून म्हणून दौडिलिया. शिवया दिघलिया ऐसे कोपलिया मग तिये वजना गेलिया विजन केले मागुती वेळीस आले हा भटोबासी दंडवत केले. ओके, तर हा प्रश्न आलेला आहे. आता तुम्हाला वाटत असेल सर ते काही समजतच नाही, आता इथं तेवढं टेन्शन घ्यायचं नाही, फक्त आपण पाहतोय की त्याच्यावर प्रश्न येत आहेत म्हणून, है ना, ते जे उतार येत आहे येत आहेत असं तुम्हाला कळतं याच्यामध्ये. पुढचा प्रश्न, पंडित हा आता पुसू नको, आता हा अतिसम्यक वर्तत असे, आता हा तुम्हा पंचसहा गुरुकुळाते हात जोडून म्हणत असे, गोसावीचा व्यापार चालविता कोव्हा वेकास गेले असेल तरी तुम्ही समस्ती क्षमा करावी, माफी असावी, है ना. पंधरा मार्काला आलेला, सॉरी दहा मार्काला दोन हजार पंधराला आलेला प्रश्न होता. पहा पुढं पहा, स्मृतिस्थळ या ग्रंथाची ठळक वैशिष्ट्ये सांगून त्यातील स्मृतीद्वारे तत्कालीन राजकीय, सामाजिक इत्यादी विषयाशी संबंधित असलेल्या जीवनाचा पट आपल्यासमोर कशा प्रकारे उलगडला जातो ते साधारण सांगा, है ना. राजकीय आणि सामाजिक गोष्टी कशा प्रकारे आहेत त्याच्यामधल्या, तर त्यांनी विचारलेला आहे. ठीक आहे, राजकीय सामाजिक काय काय प्रश्न विचारतात लक्षात ठेवा बरं का. वाटलंच तर तुम्ही शॉर्टमध्ये लिहून घ्यायचं असतं, म्हणजे जेव्हा तुम्ही अभ्यास करता किंवा आता जे ऐकता त्याच्यामध्ये. ओके, पुढं पहा, एक दिवशी भटोबासी भटोबासासी पंडित केशवबासी संस्कृत भाषा प्रश्न केला, त्यावरी भटोबासी म्हणतले, पंडित केशवदया तुमचा अस्मात कस्मात मी नेनेगा, मज श्री चक्रधरे निरूपले मराठी तियाची पुसा. हा दहा मार्काला दोन हजार सोळाला आलेला प्रश्न आहे. तेरावा प्रश्न पहा, स्मृतिस्थळ या ग्रंथाचे ऐतिहासिक सांस्कृतिक वाङ्मयीन महत्त्व साधारण स्पष्ट करा. पंधरा मार्काला दोन हजार सोळा. म्हणजे पहा, तेरा प्रश्नापासून आपलं असं समजतं की जर ते पंधरा किंवा वीस मार्काला प्रश्न विचारत असतील तर राजकीय, सामाजिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, वाङ्मयीन, भाषाशैली अशा प्रकारचा प्रश्न विचारतात. म्हणजे ते जर आपण मध्ये काही काढून ठेवले तर हा प्रश्न म्हणजे जेवढे काही प्रश्न येतील तेवढे मिटतील असं वाटू शकतं. आता बघूया त्याचं म्हणजे आपण जे बोलतोय ते होतं का पुढं. पुढं पाच चौदावा प्रश्न, रत्नमाळाची पोथी वाचूनिया केशोबास भेटोबा भटोबासी पुसले, हा भेटो ऐसेची उद्धरण बंधो तव भटोबासी म्हणतले, नको गा केशवदया एनी माझ्या म्हातारी नागवतील, मग केशोबासी संस्कृत बंधूने करीतची. ठीक आहे, दहा मार्काला दोन हजार सतराचा. त्याच्यानंतर पहा, स्मृतिस्थळा स्मृतिस्थळ म्हणजे महानुभावांचा आचार, धर्म आणि तत्वज्ञान यांचा वाङ्मयीन आकृतीबंध होय, या विधानाचा परामर्श घ्या. म्हणजे स्मृतिस्थळामध्ये काय आहे तर आचार, धर्म आणि तत्वज्ञान आणि हे वाङ्मयीन पद्धतीने आलेलं आहे असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, एक वेळी भटोबास तृष्णा लागली, ताण लागली, ते एका ते म्हणतले माझ पाणी पाजा गा, तवा तेही थिल्लेरेचे उदक गळूनी आणिले आणि भटोबासी संपादिले हे. ते भट पियाले, मग म्हणितले भटो तुम्हा बोडी गंगा समान सांधितली असे की भटोबासी म्हणितले ते अपनयासी समान होईया, पुढलासी संपादी बोडीले बोडी आणि गंगा ते गंगा ऐसी बुद्धी होई की तथा भावहीन दैवहीन मनने. ठीक आहे, हा दहा मार्काला दोन हजार अठराचा आलेला उतारा.
त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, तत्कालीन राजकीय, सामाजिक, धार्मिक परिस्थितीचे चित्र स्मृतिस्थळातून कसे साकार झाले आहे त्या संदर्भातील मत साधारण स्पष्ट करा. म्हणजे तेच आहे ना, राजकीय, सामाजिक, धार्मिक किंवा त्यालाच तुम्ही सांस्कृतिक म्हणू शकता. पंधरा दोन हजार अठराला. पुढचा प्रश्न पहा, या उपरी मागाते कमाईसे म्हणतले भटो रावो मरेल आणि माते अगे अंतू घालीतील. भटोबासी म्हणतले तरी तुम्हा आपुला आधी भाव चुकवा, मग ते बळाधिकारी घालतील, तरी तुम्हा आत्महत्याचे नरक नाही. इतुलीने ते उगाच राहिले, मग काही पदार्थ आणिला होता तो भटोबासी संपादिला. मग आज्ञा घेऊन गावा गेली, मग कित्येका दिसा रावा निवर्तला, मग तेही तैसेच केले, बहुता परी उवापुला आधी भाव चुकविला. ओके, हा दोन हजार एकोणीसचा उतारा. त्याच्यानंतर पहा एकोणीसवा प्रश्न पहा, एकोणीसवा प्रश्नापस्तर आलो आपण. एक वेळी बोरीकरा भानुभट्टा भटोबासी दर्शन झाले, कवण्यापरी झाले ते नेनेजी. भटोबासुनी श्रवण झाले, भिक्षा केली, भटोबासी थोर पडी येते, तयाचे आधील गुरु तया नाव केशवाचे ये. मग प्रकरणारूप भटोबासी भानुभट्टाचे नाव कवीस्वर ठेविले, तैसा प्रकरणारूप भट्टो ऐसे म्हणती. दहा दोन हजार वीस. ओके, पुढचा प्रश्न पहा, सामाजिक वाङ्मय इतिहासाच्या दृष्टीने स्मृतिस्थळ या ग्रंथाचे महत्त्व विशेष करा, विशेष करा आहे, है ना. पहा विचार करा की प्रश्न तोच येतोय, सामाजिक, राजकीय, वाङ्मय, धार्मिक, वीस किंवा पंधरा आला तर तोच प्रश्न येतोय, एवढं कळतंय तुम्हाला. त्याच्यानंतर पहा एकवीसवा प्रश्न, महदाईसे म्हणितले सृष्टीमध्ये देव दुर्लभ, का देवा ते आठवे तो दुर्लभ, मग तया ते खाली ठेवणी भिक्षा मागतिली. दहा दोन हजार एकवीस. ओके, पुढचा पहा बावीस पहा, स्मृतिस्थळ या ग्रंथाची वैशिष्ट्ये लिहून महानुभाव संप्रदायातील त्याचे महत्त्व विशद करा. काय पाहता, स्मृतिस्थळाचे वैशिष्ट्ये सांगा आणि महानुभाव संप्रदायामध्ये त्याचं महत्त्व, म्हणजे स्मृतिस्थळाचं महानुभाव पंथामध्ये काय महत्त्व आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला. ओके, ते तेवीसवा प्रश्न पहा, स्मृतिस्थळ या ग्रंथात यादवकालीन सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक जीवन संदर्भ सहज भावने साकारलेले दिसते, साधार लिहा. ठीक आहे, तर तोच भाग आहे, त्यांनी तोच प्रश्न विचारला रिपीटच. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, म्हणजे पुढच्या प्रश्नावर जर आपण फोकस केलं या चोवीसवा प्रश्न, एकेवेळी एके एकेवेळी एके ब्राह्मण भटोबासी पुसले, हा भटो तुमची मूर्ती झळझळीत दिसते असे. एक ब्राह्मण भटोबासाला म्हणाला की तुमची मूर्ती काय दिसते, झळझळीत दिसते, है ना. तरी तुम्हा काही त्रिकाळ स्नान करता, तुम्ही तिन्ही वेळेस म्हणजे आंघोळ करता काय? तवा भटोबासी म्हणितले पंचवीस वर्ष भिक्षासी झाले, परी ते लावणी उष्णवाणी आणि शीतलवणी अंगी लावली नाही. तव तेनी म्हणितले तरी कैसे हे भटो? भटोबासी म्हणतले गगनी तारांगणे झळझळीत दिसते, ते का तयाचे मंदिर झळकताय?
की आतील आहे ते झळकताय. भटोबासी म्हणतिले तैसे माझ्या राजमंदिरामध्ये वस्तू आहे ती क्रीडात आहे, म्हणून माझी मूर्ती झळकतीय. म्हणजे ते आत्म म्हणजे आतुल गोष्टी सांगतायत पहा याच्यामध्ये. दहा मार्काला दोन हजार बावीस. त्याच्यानंतर पा पंचवीसवा प्रश्न, स्मृतिस्थळ या ग्रंथात यादवकालीन सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक, सांस्कृतिक जीवन संदर्भ सहज भावनेने साकारलेले दिसते, है ना. हा प्रश्न शायद रिपीट झाला है ना. ओके, एक मिनिट हा, आपण म्हणजे दोन हजार बावीस, ओके, इकडं हा परत यायला नाही पाहिजे होता, रिपीट झाला पाहिजे याच्यामध्ये, म्हणजे ही नाही पंचवीसवा आणि तिकडला एकच आहे. ठीक, सव्वीसवा प्रश्न म्हणजे पंचवीसवा धरा आहे ना. नागदेवाचार्याच्या ठिकाणी असणारे बुद्धी व भावना याचे मनोज्ञ मिश्रण आणि त्यांच्या बुद्धिमत्तेची अनुभूती कशा प्रकारे येते, स्मृतिस्थळमधील विविध प्रसंगाच्या आधारे विशद करा. हा थोडासा हटके जाणारा प्रश्न, म्हणजे आत्तापेक्षा की नाग ज्याने डायरेक्ट नागदेवाचार्याविषयीच विचारलं. ठीक आहे, तर आता याला लिहिता येतं, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की जर तुम्हाला आचार धर्म वगैरे माहीत असेल, याच्यामधला अभ्यास जर केला असेल तर तुम्हाला लिहिता येतं, परंतु थोडंसं हटके, ठीक, आतापेक्षा वेगळा. त्याच्यानंतर पहा सत्तावीस म्हणजे हा सव्वीसवा, कळलं ना तुम्हाला का, कारण तो आपण एक डबल तोच घेतला होता. परशुराम भासी धाकुटे आचारस्थळ विचारस्थळ करणे, केशवबासी रत्नमाळा स्तोर करिता चादह सते निवडली होती, तथांतु अनेक काही प्रश्नबासी निवडूनी घातली, मग प्रश्नबासी गोपाळ बासचेनी संवादे अन्वज्ञे लावणे धाकुटे आचारस्थळ आणि विचारस्थळ केले. ठीक, दहा मार्काला दोन हजार चोवीसचा. त्याच्यानंतर तत्कालीन राजकीय, सामाजिक आणि भौगोलिक परिस्थितीचे चित्र स्मृतिस्थळातून कसे साकार झाले आहे ते सविस्तर वर्णन करा. तोच प्रश्न आहे ना, पंधरा दोन हजार चोवीस. पंडिता केशवविद्या सर्वांगी काय देखणे असे, देखणे ते डोळे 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 नीची की तैसे तुम्ही माझे डोळे की गा पंडिता केशवविद्या. आता हा दहा मार्काला दोन हजार या वर्षी आलेला पंचवीसचा. आणि स्मृतिस्थळ हे स्मरणरूप चरित्र आहे, स्मरणरूप चरित्र आहे या विधानाची चर्चा करा. स्मरणरूप चरित्र, कारण ते स्मृती म्हणजे काय, स्मरणच आहे ना, आठवणच आहे, तर तेच तुम्हाला स्पष्ट करायचे की याच्यामधल्या ज्या प्रत्येक ही आहे ते स्मरणरूप आहेत है ना, कशा कशा प्रकारचं चरित्र आहे, कोणकोणत्या बाजू आहेत त्याच्यामध्ये, हे तुम्हाला सांगायचे. ठीक आहे, पंधरा मार्काला दोन हजार पंचवीसमध्ये आलेला प्रश्न होता हा तिसावा, म्हणजे एकोणतीस, म्हणजे आत्तापासून तर तुम्ही म्हणू शकता दोन हजार नऊपासून तर एकोणतीस प्रश्न आले. म्हणजे आठवणीचे पक्षी आणि स्मृतिस्थळामध्ये जर पाहिलं तर दोन्ही पण इक्वल इक्वल प्रश्न येतात. ठीक आहे, आठवणीच्या पक्षामध्ये एवढेच प्रश्न आहेत पहा, एक दोन एक दोन कमी असतील, परंतु तुम्ही म्हणू शकता की खूप जास्त प्रश्न येतात है ना इतर ह्याच्यापेक्षा, इतर जे काही पुस्तकं आहेत आपला त्याच्यापेक्षा. आता जर आपण एकत्रित भाग पाहिला है ना, जर आपण विश्लेषण केलं, कारण आपला तेच पाहिजे ना मुद्दा काय आपला अभ्यास करण्याचा, की ही स्मृतिस्थळचा अभ्यास कसा करावा है ना. आता आपण काय पाहिलं, प्रश्न पाहिलं, म्हणजे मी सुरुवातीला सांगू शकतो की असा असा अभ्यास करा, परंतु प्रश्न कसे येतात त्याच्यावरून आपल्याला सांगता येतं की प्रश्न अशा प्रकारचे आले तर अभ्यास कसा करायचा. ओके, तर हा चार्ट जर तुम्ही पाहिला पहा, है ना. तर आता दोन हजार वीसपासून ते दोन हजार पंचवीस पासून पहा, तुम्हाला दिसतंय ना, समोर दिसत असेल, पंचवीस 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 पंचवीसच आहे. ठीक आहे, मग गेली सहा वर्ष झालं पंचवीस मार्काला, म्हणजे एक दहा मार्काला येतो, एक पंधरा मार्काला प्रश्न येतो. ठीक आहे, असं पाहायला मिळते. म्हणजे तुम्ही जर आता दोन हजार चौदापासून पाहिलात तर फक्त दोन हजार एकोणीस सोडला तर बाकी सगळ्या वर्षी एक प्रश्न दहा मार्काला, एक प्रश्न पंधरा मार्काला असतोच. का म्हटलं पहा, असतोच हा प्रश्न. त्याच्यामुळं मग असं आपण कन्सिडर करा की दरवर्षी स्मृतिस्थळावर एक प्रश्न पंधरा मार्काला येतोच. ठीक आहे, एक प्रश्न पंधरा मार्काला येतो. आता दहा मार्काला एक येतो, पंधरा मार्काला एक येतो, हा मुद्दा याच्यामध्ये. आता एक कळली गोष्ट की दहाला आहे, पंधरा मला आहे, का वीसला सध्या येत नाही, पण आला तरी काही फरक पडत नाही. तर सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला पाहिला पाहिजे की स्मृतिस्थळाचा अभ्यास सुरुवातीला करायचा, म्हणजे जेवढे पुस्तकं आहेत त्याची सुरुवात स्मृतिस्थळापासून करायची का सगळा अभ्यास झाल्यानंतर स्मृतिस्थळ घ्यायचं, हा मुद्दा आहे ना. तर माझं मत आहे, माझ्या मते किंवा अभ्यास करण्याच्या पद्धतीनुसार तुम्ही अगोदर जे सोपे पुस्तक आहेत ते सगळे पूर्ण करा. ठीक आहे, म्हणजे गद्यामधले जे गद्यामध्ये गद्य कळतं ना, गद्य पद्य आहे ना, गद्यामधले जे पहिला आपला पेपर टूचा पहिला सेक्शन आहे त्याच्यामधले जे नऊ पुस्तकामधला जे पुस्तक आहे, नऊ दहा पुस्तकं आहेत तसे, कारण सार्वजनिक सत्यधर्म आणि शेतकऱ्याचा आषाढ याला जर आपण दोन कन्सिडर केलं, कारण दोनच आहेत तसं, परंतु ते लिहिताना लिस्टमध्ये नऊ दिसतात, तसे दहा पुस्तकं आहे. दहा पुस्तकामधला स्मृतिस्थळ जर बाजूला सोडला तर तुम्ही पहिल्या सुरू है ना, ज्यांनी सेल्फ स्टडी करतात त्यांनी जरूर लक्षात ठेवा मी काय म्हणतो ते, पहिल्या सुरू तुम्ही काय करायचे ते नऊ पुस्तकं पूर्ण करायचे दुसरे. ठीक आहे, ते एकदा व्यवस्थित तुमचे झाले, एकदा दोनदा वाचून वगैरे झाले, तुम्हाला कॉन्फिडन्स आला की हे मला येतात, तेव्हा या पुस्तकाकडे यायचं. आता हे वाचायचं कसं, पहिले सुरू तर तुमच्याकडे हे प्रश्न संकलन असलं पाहिजे किंवा प्रश्न आहेत काय काय येतं जातं. तर पहिले सुरू तुम्हाला याच्यात गोष्टी कळली पाहिजे की एक पंधरा मार्काला प्रश्न येतो किंवा तो वीसला पण येऊ शकतो. तर टार्गेट काय पहिल्या सुरू पंधरा मार्काचं. ठीक आहे, म्हणजे हे लक्षात ठेवा बरं का अभ्यास करण्याची पद्धत त्याच्यामध्ये, की पहिल्या सुरू टार्गेट काय आहे की आपला पंधरा ते वीस मार्काचा प्रश्न जमला पाहिजे, कारण तो दरवर्षी येतो. ओके, ऑप्शनमध्ये बी सोडवू शकता, परंतु एक अभ्यास करताना सांगतोय. आता दुसरी गोष्ट आहे की आता दहा मार्काचा कसा सोडवायचा है ना, दहा मार्काचा कसं सोडवायचा, त्यासाठीच तुम्हाला हे पूर्ण पुस्तक वाचावं लागतं. मग तुम्ही काय करायचं है ना, आता ही लक्षात ठेवा अभ्यास करत असताना काय करायचं की जे स्मृतिस्थळाचं पुस्तक आहे, आता कोणतं पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर हे AnoKhi LiFeचं ॲप आहे ना, त्याच्यामध्ये इसेन्शियल मटेरियलमध्ये गेला तर तुम्हाला तिथे हे पुस्तक सापडतं, फ्रीमध्ये आहेत, ते तुम्ही डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही वाचायचा प्रयत्न करा. किंवा असं एक पुस्तक स्मृतिस्थळाचं की ज्याच्यामध्ये त्याचा अर्थ सांगितलेला आहे, अर्थ म्हणजे शब्दशः अर्थ नाही आहे, एक एकंदरीत अर्थ सांगितलेला आहे की या स्मृतिस्थळामध्ये काय आहे, मग राजकीय महत्त्व, सामाजिक, भाषाशैली असं पुस्तकामध्ये आहेत काही. तुमच्याकडे जे पुस्तक आहेत त्याच्यामध्ये हे जर नसेल तर तुम्ही चुकीचं पुस्तक हाताळत आहेत असा त्याचा अर्थ होतो. ओके, तर आता इथं पहिले सुरू तर तुम्ही ते पुस्तक घ्यायला हवं है ना, जे तुम्हाला फ्रीमध्ये बी आहे त्याच्यात. ओके, तर करायचं काय, अगोदर काहीच वाचायचं नाही, काहीच वाचायचं म्हणजे हे पुस्तक वाचायला बसताल, कारण ते कळणारच नाही तुम्हाला. तर त्याच्या मागं जा, है ना, मागं पुस्तकाच्या मागं जर तुम्ही पाहिलात तर ते तुम्हाला तिथं काही शब्दाचे अर्थ पाहायला मिळतात. शब्दाचे अर्थ, वाक्यप्रचाराचे अर्थ, है ना, त्याचा मिनिंग. जसं आपण इंग्रजी वाचतो पहा, इंग्रजी अगोदर येत नाही म्हणून आपण काय त्याचा अर्थ पाहण्याचा प्रयत्न करतो, बघतो ना डिक्शनरी, तसंच तुम्हाला ते करायचं ह्याच्यामध्ये, है ना. थोडंसं वेळ लागतो, परंतु दहा मार्क सोडण्यासाठी ज्यांना हे सोडवायचंच आहे तर तुम्ही ऑप्शनमध्ये टाकू शकत नाही दहा मार्काला, कारण ते कंपल्सरी असतं. तर तुम्हाला जर सोडवायचंच आहे तर तुम्ही काय करू शकता की ती महागले जे शब्दशः अर्थ आहे, वाक्यप्रचार आहे ते पहा, एक दोन वेळेस ते तुम्ही वाचायचा प्रयत्न करा, है ना. ते शब्दशः वाक्यप्रचार वगैरे वाचायचा प्रयत्न करा आणि ते वाक्यप्रचार वाचल्यानंतर, है ना, आता हे जे काही स्मृतिस्थळाचा अर्थ आहे तो पाहण्याचा प्रयत्न करा. म्हणजे थोडक्यामध्ये जे पुस्तक आहे पहा, त्या पुस्तकामध्ये थोडक्यामध्ये सांगितलेलं असतं की स्मृतिस्थळमध्ये काय आहे, कोणकोणते विचार आहेत, काय काय आहे, ह्याच्यामध्ये थोडक्यात सांगितलेलं असतं त्याच्यामध्ये. ठीक आहे, ते योग्य पुस्तक सापडलं पाहिजे, ते एकदा वाचा. काय काय म्हटलं पा पहिलं सुरू मी, शब्दशः शब्दाचा अर्थ, वाक्यप्रचार हे एकदा वाचा, एकदा दोनदा जेवढं तुम्हाला शक्य असेल. त्याच्यानंतर मग त्याचा एक सार बघा की स्मृतिस्थळामध्ये काय आहे. एवढं जर तुम्हाला कळलं तर तुमचं ऐंशी टक्के काम इथं पूर्ण होतं. तुम्ही म्हणसाल की सर कसं होतं, कारण आणखी आपण पुस्तकच वाचलं नाही आहे, असं होतं ना तुम्हाला, आपण आणखी पुस्तक वाचलं नाही, परंतु तुम्ही ते वाचला जे महत्त्वाचं होतं, है ना. आता जर तुम्ही अर्थ वगैरे वाचला असेल त्याच्यामध्ये, म्हणजे ते थोडक्यात जे सांगितलेलं आहे सामाजिक गोष्टी, कारण त्या पुस्तकामध्ये सांगितलेलं असते पहा, सामाजिक गोष्टी अशा आहेत, राजकीय गोष्टी अशा आहेत, आहे त्या पुस्तकामधून मग तुम्हाला सांगतोय, है ना. त्याच्यातून तुम्ही नोट्स काढा ह्या पंधरा ते वीस मार्काच्या प्रश्नाच्या. हां, सामाजिक राजकीय गोष्टी असेल तर हे चार पाच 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 पॉईंट मी लिहीन, राजकीय आल्या तर हे पाच लिहीन, किंवा सांस्कृतिक आल्या तर हे पाच सहा पॉईंट लिहीन. ठीक आहे, तर ते तुम तुम्हाला काढता येतं. म्हणजे इथं पंधरा ते वीस मार्काचा अभ्यास करण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही पुस्तक न वाचताही पंधरा ते वीस मार्काचे नोट्स काढू शकता. कळलं ना मी काय म्हणतो ते? तुम्ही म्हणसाल की सर हे कसं आपल्याला आपण ही पद्धत का वापरत आहोत तुम्हाला कळतं ना, कारण हे तुम्हाला वाटतं की याचा मला समजणार नाही अर्थ, मग मी कसं लिहू असं वाटतंय, म्हणून तुम्हाला ही पद्धत सांगतोय, है ना. तर तुम्ही पंधरा ते वीस मार्काचा ते पुस्तक न वाचता बी तुम्ही नोट्स बाजूला काढू शकता, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये, है ना. ही काही पळवाट नाही आहे, है ना. कारण तुम्ही म्हणू शकता की मग तुम्ही ही ह्या सगळ्या भाषाशैलीचा अभ्यास करा वगैरे करा, मग त्याच्यानंतर पुस्तक वाचा आणि त्याच्यानंतर नोट्स काढा. सगळ्यात सोपी पद्धत ना, कमी वेळामध्ये जास्त सटीकपणा आणण्यासाठी आपला, की पंधरा ते वीस मार्काचा जो प्रश्न येतो त्याच्या नोट्स तुम्ही बाजूला काढू शकता. ओके, आता काय राहिलं तुम्हाला पहा की त्याचा थोडक्यात अर्थ माहिती आहे, म्हणजे स्मृतिस्थळमध्ये नेमकं काय आहे हे तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला काही शब्दशः अर्थ पण, शब्दाचे अर्थ पण माहिती आहेत, वाक्यप्रचाराचे अर्थ पण माहिती आहेत. आता जो काही प्र परीक्षेमध्ये प्रश्न आला आहे किंवा त्याचा तुम्ही थोडक्यात अर्थ काढू शकता. का माहिती आहे, कळलं ना तुम्हाला की तुम्हाला थोडक्यात स्मृतिस्थळामध्ये काय आहे हे माहिती आहे, काही शब्द बी माहिती आहेत, काही वाक्यप्रचार बी माहिती आहे, त्याच्यानुसार तुम्ही काढू शकता. वाटलंच तर तुम्ही काही प्रयत्न करा, है ना, पुस्तक वाचा एकदा दोनदा, ते जेवढे तुमच्याकडे शब्द आहेत, वाक्यप्रचार आहेत, त्याच्यातून तुम्ही ते सगळे एकदा पुस्तक वाचून पाहण्याचा प्रयत्न करा की की कशा प्रकारे अर्थ काढू शकतो.
तुम्ही पहा की थोडा जरी अर्थ काढला, इंट्रोडक्शन आणि कन्क्लुजन जरी केलं, इंट्रोडक्शन कन्क्लुजन आणि थोडासा बी अर्थ काढला तर तीन तर मार्क कुठे जाणार नाहीत पहा. सोपी पद्धत आहे ना. असे बी तुम्हाला सात आठच्या वर तर सातच्या पुढे तर मार्क मिळत नाहीत. सात आठ आठ पस्तोर तर एक रेअरेस्ट ऑफ रेअर पर्सन जाईल. सात मार्क तुम्हाला भेटू शकतात जास्तीत जास्त. कसं, कारण ते रसस्वाद आहे, त्याचा अर्थ वेगवेगळा होऊ शकतो. मग तुम्हाला जर ॲटलिस्ट एक फिफ्टी पर्सेंट जरी मार्क पाहिजे तर ही पद्धत तुम्ही वापरू शकता की हां बाबा मला पूर्ण नाही पाहिजे है ना, मला ॲटलिस्ट अर्धे तर भेटले पाहिजे. त्यासाठी तुम्ही ही पद्धत वापरू शकता. शब्दशः शब्दाचा अर्थ, वाक्यप्रचारचा अर्थ, ते नेमकं हा स्मृतिस्थळ म्हणतो काय त्याचा एकदा अर्थ पाहणे आणि त्याच्यानंतर मग हळूहळू एकदा प्रयत्न करणे की कशा प्रकारे याचा अर्थ निघतो. एवढं जरी करायचा प्रयत्न केलात तरी तुमचं काम भागतं. कळलं ना मी काय म्हटलं ते? ही एक पद्धत आहे अभ्यास करायची. ही पद्धत तुम्ही वापरावीच असं नाही, परंतु ही एक सोपी पद्धत आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन येणार नाही की स्मृतिस्थळाचं नेमकं करायचं काय. कारण तुम्ही डायरेक्ट हातात पुस्तक घेऊन वाचायला लागता आणि तिथंच म्हणता किती अवघड आहे, असतं ना, असं होतं त्याच्यामध्ये. तर ही एक पद्धत आहे पहा, ह्या पद्धतीनुसार तुम्ही वापरू शकता. बाकी तर दुसरी एक पद्धत आहे की तुम्ही स्किप करू शकता. स्किप करण्यासाठी कारण तुम्ही ऑप्शनमध्ये जे प्रश्न येतात त्याच्यानुसार सोडू शकता, परंतु दहा मार्काला स्किप करता येत नाही है ना. तर तो एक इथं हा मुख्य प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं मी असं म्हणेन का थोडा तरी अभ्यास तुम्ही करू शकता याच्यामध्ये. पंधरा ते वीस मार्काचा तुम्हाला जमतो, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हे दहा मार्काची ही पद्धत वापरला तर तुम्हाला हा सोपा जातो है ना. तुम्ही डायरेक्ट पुस्तक वाचत बसलात किंवा स्वतःहून काही करत बसलात, वेगळं काहीतरी करत बसलात तर वेळ खूप जातो, अर्थ कळत नाही आहे. परंतु ही जर पद्धत वापरलात, मागले शब्द, वाक्यप्रचार किंवा ही मधला अर्थ वगैरे करून एकत्रित पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला तर होऊ शकतो, अवघड जाणार नाही. आणि परत एकदा मी सांगेन पाप, सुरुवातीला याचा अभ्यास करू नका, कळलं ना. हे म्हणजे तुमच्या लक्षात असावं नेमकी की मी तेव्हा अभ्यास करेन जेवढे सगळे पुस्तकं पूर्ण झालेत, ठीक आहे. आता तुम्ही याच्यातली आता पेपर टूच्या पेपर टूमध्ये जेवढे पुस्तकं आहेत, जर आपण म्हटलं की बुवा अठरा पुस्तकं आहेत सेक्शन ए सेक्शन बीमध्ये, तर त्या सगळ्या पुस्तकामध्ये कोणकोणते अवघड जातात हे पुस्तक अगोदर करूच नका तुम्ही, है ना, अगोदर करूच नका. मी परत एकदा सांगतो, अगोदर करूच नका. आता उदाहरणार्थ काही जणाला दमयंती स्वयंवर अवघड जात असेल तर सुरुवातीला करूच नका ते, ठीक आहे. किंवा कुणाला पैंजण जर अवघड जात असेल तर करू नका. तर पैंजण, दमयंती स्वयं, स्मृतिस्थळ सुरुवातीला करू नका. बाकीचे पुस्तकं पूर्ण करा अगोदर आणि त्याच्यानंतर मग यांच्याकडे जा, कारण आपल्याकडे ऑप्शन आहेत ना. आठपैकी पाच प्रश्न सोडवायचे आहेत, हे कळतंय ना तुम्हाला. तर ह्या पद्धतीने म्हणजे आपला स्मार्ट बुद्धीचा वापर करा की बाबा उगाच सगळे पुस्तकं एक साईडनं घेतलं की त्यालाच पूर्ण करत बसणं, कुठेही अडकत बसू नका, त्याच्यामुळे तुम्हाला अवघड वाटतं. मराठी साहित्य खूप सोपं आहे, तुम्ही एकदा विश्लेषण करून पहा, है ना, एकदा प्रश्न पहा कसे कसे येतात, तुम्हाला खूप मजा वाटेल की अरे याच्यापेक्षा काही सोपंच नाही आहे.
हे ना. हे तर मी तुम्हाला समोर अवघड पुस्तक घेऊन सांगतोय की स्मृतिस्थळ असा असा बघा. इतर प बघा तुम्ही इतर जर पुस्तकं पाहिलं पेपर टूची, इतका सोपा आहे. पेपर वनपेक्षा पेपर टू खूप सोपा असतो, कारण त्याला रेफरन्सेस फक्त तेवढे पुस्तकं आहेत. ठीक आहे, हे जरूर लक्षात ठेवा. प्रत्येकाला असं वाटतं की पेपर टू अवघड आहे. तुम्ही फक्त अवघड कशामुळे मानता? तुम्हाला माहीत नाही, अभ्यास करण्याची पद्धत नाही, किंवा तुम्ही स्वतः अभ्यास केला बी नाही, कुणीतरी सांगितलेला त्याचा प्रभाव आहे, त्याच्यामुळे असं होतं. हे अवघड काही नाही आहे. ठीक आहे, तुम्ही दोनदा तीनदा जर प्रयत्न केला तर तुम्हाला काही ना काही जमतं आणि आपला तेवढंच पाहिजे. इथं काय परिपूर्णता नाही पाहिजे स्मृतिस्थळासाठी की मला परिपूर्ण जमलं पाहिजे, सगळं चाललं पाहिजे. तो अट्टहास करायचाच नाही, कारण दहा मार्कासाठी कॉस्ट बेनिफिट ते खूप कमी आहे. असं बी तुम्हाला माहीत आहे की ॲटलिस्ट जास्तीत जास्त सात मिळू शकतात, मग आपण चार जरी घेतले तर खूप चांगली गोष्ट आहे ना. आणि ह्या पद्धतीने मिळतात ते. चांगली सुरुवात, चांगला शेवट आणि मध्ये काही गोष्टी लिहिल्या की जमतच है ना. एक साधी पद्धत सांगतो तुम्हाला, गुण वाढण्यासाठी साधी पद्धत सांगतो, कारण तुम्ही अडकून बसू नका. अडकतात, त्यांना वाटतं की अवघडच आहे. काही गोष्टीला जर तुम्ही उराशी धरून बसलात, जसं की पेपर वनमध्ये बी कादंबरी, कथा, नाटक अवघड आहे, अवघड जातच. तुम्ही त्याच गोष्टीला धरून बसला जे अवघड ऑलरेडी आहे, है ना. बाकीच्या गोष्टीकडे पहा, जे सोपं आहे ते अगोदर कंप्लीट करा. तुम्हाला कळेल की नाईन्टी नाईन्टी फाय पर्सेंट तर सोपंच आहे. मी फक्त पाच टक्क्याला बघत बसतो आणि रडत बसतो की ते अवघड आहे म्हणून. नाही, तसं पहा, दुसऱ्याच्या बुद्धीचा वापर करण्याऐवजी तुम्ही स्वतःच्या बुद्धीचा वापर करा. मराठी साहित्य खूप सोपं आहे. ठीक आहे, आणि काही जर प्रश्न वगैरे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता, है ना. किंवा इतर गोष्टीसाठी सुद्धा Anokhi LiFeसाठी म्हणजे तुम्ही Anokhi LiFeशी संपर्क साधू शकता. बाकी तुम्हाला ह्या गोष्टी कळल्या असेल, स्मृतिस्थळाचा अभ्यास कसा करायचा वगैरे. ओके, तर इथंच थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.